नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर चहा नाश्ता वगैरे झाला आहे, आठ वाजल्यात इथं. आणि आठ वाजस तर हो काही सगळा पसारा जे आहे ते इकडं आणण्यातच टाईम गेला. अजून भरपूर आपला स्वयंपाक वगैरे सगळं काम बाकी आहे. तर मधल्या रूममध्ये जे सामान होतं सगळं ते इकडं काय आणलं, सोफा वगैरे फ्रीज ही इकडं ठेवले, कपडे वगैरे तिकडं ठेवलेत कपाटाकडं. हे राडा काढण्यातच तास तास गेला.
मी लय मोठी उडी टाकते बघ.
सोफा तर तिथं कसंच बसाना, बळबळही केलं थोडंसं, तिथं कलरलाही झालं, इथं अजून थोडंसं टचअप काढावं लागेल.
उडी तिथं.
ते
मम्मी हो, फेक बाहेर. मी कसली उडी टाकते.
काय म्हणते,
अग, अग, अग.
चिवाच्या अंगावर राहिली आहे, तिचे पाणी तापून दिले, ते पाणी काढून द्यायचे. इकडं काय सामान ठेवलं बघा असं. ओ गॉड, चिव फोन पाडती का?
अगं.
इकडं असं ठेवलंय सामान, बाकीचे कपडे वगैरे काय असतील ते. हिथनं उचल तिथं ठेव, तिथनं उचल तिथं ठेव. त्यांना पण मोकळी करून द्यायची होती ना रूम, त्यांना कलर द्यायचा आहे. इकडं स्टोर रूम पण राहिलंय आपलं कलरचं. चल नको काय हे करू तिथं. तर चाललंय काम असं, स्वयंपाक करायचा आहे.
<laughs>
आठ वाजले तर इथं चिवाला शाळेत जायचंय. अनुष्का गेली शाळेत, काय नाश्ता करून गेली. आणि हे इतकं लागतंय, इतकं लागलं राहते मला धडदिशी, विचारूच नका. अजून डोकं दुखतंय, लय लक्ष देऊन हे काम करावं लागतंय.
मला बी लाग, मला हे लागलंय. हो किती.
काय लागतंय ती? हा
मी त्या दिवशी तिथं उठली आणि इथंच लागलं.
होय बर. आज होईल मधल्या रूमचा कलर. नाही आज नाही व्हायचा, उद्या कलर होऊन जाईल. हा हा बऱ्याच दिवस बराच वेळ झाला ठेवले बाळा.
हे आहे का माझ्या? बरं झालं.
बरं पी. चला स्वयंपाक करायचा आहे, कणिक मळायची, चपात्या करायच्या त्या इथं चाललंय सकाळ सकाळ. हे तर काय आज हे सोफा वगैरे फ्रीज वगैरे घेऊ लागले आणि गेले कामावरती. त्यांना आज लवकर जायचं होतं, काल होते घरी. आजच्या आजच्या दिवस त्यांना काम उरकावं लागणार आहे. उद्यापासून आपल्याला परत मी बाहेरचं काम चालू करायचं आहे पायाचं.
आज ह्याला ना कलर द्यायचा, कसला द्यायचा?
बघू आता कसला द्यायचा ते, वर दिलाय तीच देऊन टाकायचा.
तसला का? तसला.
नाही ग, तसला नाही द्यायचा,
मग तिथं का मी केलं
ती पप्पांनी मारला होता, त्या चॅनलला वगैरे आणला होता.
का?
ती कसा दिसतोय बघा तिथं मारून बघितलेला. चला तर काय करावं ते सुचा नाही बघा. भांडी वगैरे ठेवली सगळी, मिस्त्री येतीलच आता, आठ वाजलेत म्हणल्यानंतर साडेआठ नऊच्या आसपास येतात.
मम्मी नाही तर ती दहा वाजता येतात.
दहा वाजता येतात.
तर मग चहा भरते.
बर
नऊ वाजल्या माझे शाळा.
आम्हाला करावं लागतं म्हणून मी दहा वाजता,
इकडे बघ इकडे.
नऊ वाजता, आठ वाजता कमी जाते माहिती का मला?
हम्म.
कारण की तिथं खेळायला लागतं.
होय का? तर रात्री बऱ्याच जणांनी कमेंट केलं की हा कलर नाही चांगला दिसत आहे, दुसरा शेड आम्ही दुसरा म्हणतोय येलो किंवा ऑरेंज द्यायचा आहे. तर बरेच जण म्हणले येलो पण नका देऊ, येलो पण नाही चांगला दिसणार. पण जे पेंटर आहेत ते म्हणतात येलो असा डार्कमध्ये असा काळपट शेड करायचा, म्हणजे असा थोडक्यात असा आंबा कलर करायचा.
चांगलं आहे की. आबा भारी मम्मी कर, भारी मम्मी कर.
हां,
मग काय?
ही का ही नाही आवडते, जरा लईच लाईट शेड होतो या आणि असं अंधारात जास्तच अंधार पडतोय कलर.
हा.
असं हे कसं असं मास्टर बेड वगैरे असेल त्यात चालतं. त्यांना लय शेड आवडलेला, शेड खूप भारी आहे पण ती इथं चांगला दिसायला ओपनमध्ये उजेडामुळं असं झाले. घेते स्वयंपाक करून, लय वेळ उशीर झालेला आहे आता. भांडी ठेवल्या सगळी इकडं, भांडी सगळी कसं वाटतंय खासा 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 घासून घ्यावं होतं सगळी भांडी आणि लावावं तशी मस्तपैकी सगळं. पण ही जी फरशीवरती खालचं धुईचं काय प्रॉब्लेम नव्हता, पण ही वरती जी कलर सांडलाय का नाही ते मिस्त्री म्हणलं कसलं तरी लिक्विड असतं, ते फक्त असं फेकलं की ते मनाने कलरचे डाग सगळे खाली येतात. तर मग ते म्हणले आणून देतो. आता सगळं संगत धुईचं सतरा वेळा नाही धुत बसणार आहे मी पण, मला पण आता त्रास येऊन गेलाय सारखं धुईचं आणि पुसायचं आणि झाडायचं. इकडं बघ वरती आंघोळ करायची चिवला आमच्या अजून.
शुभ सकाळ. मी मम्मी चपात्या करते.
चपात्या करते मी आधी व्हिडिओ काढलाय बाळा, तुला वाटलं का सुरुवात करायची?
हा,
सुरुवात करायची म्हणलं की काय म्हणावं लागतं?
चपात्या करायच्या.
तर काय नाही केलं चपात्या चालू. चिवला आमच्या शाळेत जायचं आहे का नाही, परत शाळेत जाऊन खेळत बसावं लागतं तिथं जाऊन, आहे का नाही, नाही करमत नाही तिला.
हम्म.
उरकलं का तुझं?
उरकलं. डोकंही विचारायचं आणि हम्म. काय म्हणते मग?
काय नाही करते चपाती आता.
हम्म.
Bye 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 bye.
Bye bye.